ठाणे मतदारसंघात भाजपचं पारडं जड दिसतंय, त्यामुळे इथले संभाव्य आमदार नेमके कोण आहेत ठाणे शहरमध्ये ते देखील आपण पाहूयात. पुन्हा एकदा ठाणेकरांनी कुणाला पसंती दिलेली आहे, कुणाला आपलं आमदार म्हणून निवडलेलं आहे? Sanjay Kelkar यांच्या नावावर शिक्कामोर्तब होत आहे. संभाव्य आमदार Sanjay Kelkar असतील असं दिसतंय. Rajan Vichare माजी खासदार लोकसभेला पराभूत झाले आहेत आणि आता देखील या निवडणुकीत पराभूत होऊ शकतात असं दिसतंय. याच ठाणे शहर मतदारसंघामधून मनसेकडून अविनाश जाधव यांचं देखील एक तगडं आव्हान या संजय केळकरांच्या पुढे होतं, परंतु आता Sanjay Kelkar या दोघांनाही मात करत संभाव्य आमदार होऊ शकतात. ठाणेकरांची पसंती संभाव्य आमदार म्हणून संजय केळकरांना मिळेल असं दिसतंय.
तर ठाण्याबद्दल आपण पाहिलं तर भाजप या ठिकाणी स्ट्रॉंग होल्ड आपला राखून आहे आणि या ठिकाणी त्यामुळेच नाव समोर येत आहे Sanjay Kelkar यांचं. मनसे आणि ठाकरे गटाच्या दोन्ही उमेदवारांना बाजूला सारत Sanjay Kelkar या ठिकाणी संभाव्य आमदार होत आहेत आणि नेमकं या सगळ्याची कारणं काय आहेत ही जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी त्या ठिकाणी आपल्याला जोडले गेलेत. आपण पाहूयात की Sanjay Kelkar यांचे कोणते मुद्दे त्यांना सरशी करण्यात मदत करतायत.
ठाणे आणि ठाण्याची शिवसेना असे समीकरण असले तरी दोन हजार चौदा पासून ठाणे शहर विधानसभा मतदारसंघ हा भाजपचा गड बनला आहे. महायुतीचे उमेदवार विद्यमान आमदार Sanjay Kelkar या विधानसभेतून तिसऱ्यांदा निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहेत. त्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे Rajan Vichare निवडणूक लढवत आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघात Rajan Vichare यांचा पराभव झाल्यानंतर त्यांना आमदारकीसाठी पुन्हा एकदा ठाकरे गटाने संधी दिली आहे. तर शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत असताना मनसेचे इंजिनही इथे धावत आहे. मनसेचे अविनाश जाधव इथे दुसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये अविनाश जाधव यांना सत्तर हजारापेक्षा जास्त मते मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघामध्ये सध्या तिहेरी लढत असली तरीही Sanjay Kelkar यांचे पारडे अजूनही जड मानले जात आहे. आता इथे शिवसेनेचे दोन गट झाल्यानंतर एक संघ असलेला जो वोटर्स आहे तो कुणाला मतदान करणार याच्यावरतीच इकडच्या विजय इकडे विजयाचे गणित ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.